जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या चेअरमनपदी सत्यवान थोरे यांची तर व्हाईस चेअरमनपदी अनिल गायकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. सहकार खात्याचे सहाय्यक निबंधक वैभव मोराडे, व्ही. के. मुटकुळे यांच्या उपस्थितीत संचालक मंडळाच्या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. निवड प्रक्रियेसाठी संस्थेचे सचिव स्वप्नील इथापे यांनी सहाय्य केलं. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. निवडीनंतर पुरोगामी सहकार मंडळाचा मेळावा प्राचार्य शिवदास सरोदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी प्राध्यापक भाऊसाहेब कचरे, मावळते चेअरमन दिलीप काटे, संजय कोळसे, अशोक ठुबे, धोंडीबा राक्षे, सुरेश मिसाळ, अण्णासाहेब ढगे, ज्ञानेश्वर काळे, चांगदेव खेमनर, काकासाहेब घुले, सूर्यकांत डावखर, धनंजय म्हस्के, कैलास रहाणे, बाळासाहेब सोनावणे, आशा कराळे, मनीषा म्हस्के, नंदकुमार दिघे या संचालकांबरोबरच शिक्षक परिषदेचे राज्याचे नेते सुनील पंडित, पारुनाथ ढोकळे, अंबादास शिंदे, शिक्षक नेते रावसाहेब रोहकले, माजी शिक्षणाधिकारी दिलीप थोरे, भास्कर मगर, कल्याण ठोंबरे, अरुण दळवी, संजय कुलकर्णी, संजय शिंदे, सुनील अकोलकर, मुल्ला सर आदी उपस्थित होते.
अहमदनगर डिस्ट्रिक्ट माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या चेअरमनपदी आमचे पुरोगामीचे नेते भाऊसाहेब कचरे सर, तसेच माजी chairman Kate sir, vice chairman Kolse sir, ज्येष्ठ संचालक डावकर sir, Mhaske sir, Kakasaheb Ghule sir, Khemnar sir व सर्व संचालक मंडळ या सर्वांच्या सहकार्यानं आज या सोसायटीच्या चेअरमनपदी माझी निवड केली, त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचं आभार मानतो. ही एवढी मोठी संस्था आहे, जवळजवळ 24 वर्ष झाले मी या संस्थेचा सदस्य आहे आणि सुरुवातीला पाहिलं तर 14-15% व्याजदर असलेली ही संस्था हळूहळू आमचे मार्गदर्शक श्री कचरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व्याजदर कमी कमी करत आज 7%पर्यंत तो व्याजदर आलेला आहे. ही फक्त काटकसरीने चालवलेली संस्था, त्यामुळंच हे शक्य झालेलं आहे. आज जर पाहिलं तर जिल्ह्यामध्येच काय, महाराष्ट्रात कोणत्याही पतसंस्थेचा किंवा नॅशनलाइज बँकेचा 7% हा व्याजदर नाही आणि सभासदांच्या दृष्टीनं सगळ्यात मोठा जर कोणता फायदा असेल तर तो व्याजदर हा फायदा असतो. त्याचबरोबर डिव्हिडंड जो आहे तोही व्यवस्थित मिळतो आणि या सोसायटीच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या योजना ज्या आहेत, मग कृतज्ञता निधी असेल, मयतांचं संपूर्ण कर्जमाफ असेल, शहीद झाला तर त्या शहीदासाठी 1 लाख रुपयाचा चेक त्याच्या वारसाला दिला जातो. कृतज्ञता निधी देताना किंवा मयत निधी देताना त्याचं संपूर्ण कर्ज माफ होतं आणि त्याचबरोबर त्याचे जे संस्थेमध्ये ठेव जमा आहे ती त्या वारसाला परत दिली जाते. असे खूप चांगले उपक्रम या संस्थेमध्ये सर्व संचालक मंडळाच्या सहकार्यानं आणि आमचे मार्गदर्शक कचरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थितपणे चालू आहेत.
अशीच ही संस्था उत्तरोत्तर चांगली व्हावी आणि सर्व सभासदांचा त्यामध्ये फायदा व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो. हे असेच संस्था चांगली चालत राहील असं सभासदांना मी ग्वाही देतो आणि त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सभासद बंधू भगिनींना धन्यवाद देतो.
आजच्या या चेअरमन व्हाईस चेअरमन निवडीच्या निमित्ताने सर्व सभासद आणि आमचे संचालक यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार. कारण आम्ही 12-1 वाजेपर्यंत येत होतो. मला पण माहीत नव्हतं मी व्हाईस चेअरमन आहे का काय. अशापर्यंत कंडिशनमध्ये आम्ही ढगे सर आणि आम्ही सकाळी निघालो आणि कचरे सरांचा आशीर्वाद, संचालक कसा झालो इथं 4 वर्ष म्हणजे 5 वर्ष आता सर ठीक आहे. त्यांच्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही आणि संस्थेच्या कोणतीही अशी बाधा येणार नाही, असं कोणतंही कृत्य आपण करणार नाही आणि कायम सभासदांचा ऋणी राहील.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.